मित्रांनो, मी चाललो आहे डोंबिवलीमध्ये कोणी गावात. तिथं जे विठ्ठल रखुमाईचं जे मंदिर आहे तिथं मी आणि माझी मिसेस चाललेलो आहे. चला मित्रांनो, सुंदर अशी ती मूर्ती आहे विठ्ठल रखुमाईची त्या कोणी गावात. मस्त सुंदर असं मंदिर आहे, ते तुम्हाला मी दाखवतो. चला चला, आपली आता लिफ्ट आलेली आहे आणि आपली three fifty C C Bullet बी रेडीमध्ये आहे. ॲक्च्युली मित्रांनो, मी मेन रोडने नाही चाललो आहे, जिथून शॉर्टकट आहे तिकडून चाललो आहे मी, कारण मला असा शॉर्टकट रस्ता असेल ना तर तिथून बाईक न्यायला मजा वाटते. तसे आजूबाजूला गावे पण आहेत, थोडी लांब लांब आहेत. मित्रांनो, ह्या रस्त्याचं पण काम चालू आहे. आजूबाजूला खडी टाकलेली आहे, पण ते आता कधी होते ते आपल्याला माहीत नाही. हे कुठलं गाव आहे ते आपल्याला परफेक्ट माहीत नाही मित्रांनो, कारण आपल्याला जायचं आहे कोणी गावामध्ये, त्यामुळे या गावाचं आपल्याला अजून माहीत नाही कारण नाव काय आहे ते, कारण बाहेर बोर्ड पण लावलेला दिसत नाही मला. चला, आपण कोणी गावाच्या मंदिरामध्ये पोचलेलो आहे. मला वाटतं इथं श्री स्वामी समर्थांची बैठक पण भरत असते मला वाटतं, कारण त्याचाच हा बोर्ड आहे. मित्रांनो, इथं सप्ताह पण खूप मोठा असतो, कारण हा गाव खूप मोठा आहे. कारण मी एकदा आलेलो तेव्हा इन्क्वायरी केली होती, तर मला त्या ताईंनी सांगितलं होतं का मंदिरात सप्ताह खूप मोठा असतो. हे बघा, हेच ते मंदिर जिथं मला यायचं होतं दर्शनासाठी. मिसेसनी पण पूजेची तयारी केली, सर्व सामान वगैरे बाहेर वगैरे काढलं आणि पूजा केली. कशी सुंदर मूर्ती आहे बघा मित्रांनो विठ्ठल रखुमाईची. पूजा झाल्यावर नंतर आम्ही मस्तपैकी दोघांनी एक सेल्फी काढला. हे बघा, इथं पण विठ्ठल रखुमाईचं सुंदर असं फोटो आहे आणि मला वाटतं इथंच बैठक भरते मला वाटतं श्री स्वामी समर्थांची. पूजा झाल्यावर नंतर मग आम्ही घरी जाण्यासाठी निघालो. चला मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. Bye bye.